कागल तालुक्यातील उंदरवाडी इथल्या भैरवनाथ देवालयाचा जागर भैरी पठारावर उत्साहात साजरा झाला. यानिमित्त भजन, कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम पार पडले. उंदरवाडी परिसरातील भाविक जागर यात्रेनिमित्त मोठ्या संख्येनं जमले होते. कागल तालुक्यातील उंदरवाडी इथल्या भैरवनाथाचा जागर भैरी पठारावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उंदरवाडी, देसाईवाडी, सरवडे, कासार पुतळे, नाधवडे या पाच गावांसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं भैरवनाथाच्या दर्शनासाठी जमले होते. मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात गावातून पालखी सोहळा काढण्यात आला. या सोहळ्यात भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. भल्या पहाटे देवाला अभिषेक घालण्यात आला. काकड आरती, हरिपाठ, प्रवचन तसंच महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. भैरवनाथाचं मंदिर गावाबाहेरील डोंगर कपारीत वसलंय. नंदकुमार पाटील, साताप्पा गौड, दत्तात्रय शिंदे, पांडुरंग गौड, साताप्पा पाटील, केरबा पाटील, देवपूजा पाटील, विलास पाटील, बाजीराव पाटील यांच्यासह विविध मंडळांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी जागर यात्रा सोहळा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.